कवठेमहांकाळ शहरातील जुना आगळगाव रस्ता या मार्गावर आप्पा सगरे यांच्या शेतामध्ये काल रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास बिबट्या आढळून आला आहे. तसा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. याबाबत वन विभाग व नगरपंचायत कवठेमहांकाळ यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की बिबट्या हा वन्य प्राणी नागरिकांपासून दूर राहणे पसंत करतो. सहसा कोणावरही तो हल्ला करत नाही. नागरिकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. याद्वारे सर्वांना सूचित करण्यात येते की बिबट्या हा वन्य प्राणी कोठेही दिसून आल्यास कोणताही आरडाओरडा न करता तसेच दगड किंवा अन्य कोणत्याही वस्तूने मारहाण करण्याचा प्रयत्न करू नये किंवा सदर बिबट्या वन्य प्राण्यास कोणतीही इजा होणार नाही अशा प्रकारची काळजी घेतल्यास कोणावरही तो हल्ला करत नाही. तसे झाल्यास सदरचा बिबट्या हा वन्य प्राणी हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेती परिसरात काम करीत असताना मोठ्याने आवाज करणे व मोबाईलवर मोठ्या आवाजाने गाणी लावल्यास सदरचा बिबट्या हा वन्य प्राणी आपल्या आजूबाजूला असल्यास दूर निघून जाईल. शेतीची कामे करण्यासाठी दोन ते तीन जणांचा ग्रुप करून हातामध्ये काठी घेऊन आरडाओरडा करीत जाण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत कोणीही एकट्याने घराबाहेर पडू नये. लहान मुले व वयस्कर व्यक्ती घरात सुरक्षित असल्याची खात्री करावी. रात्री पाळीव प्राण्यांना सांभाळण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. बिबट्या हा वन्य प्राणी नागरिकांना निदर्शनास आल्यास तत्काळ वन विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन R R Naik, D S Bajbalkar यांनी केले आहे. याबाबत बोलताना आर आर नाईक काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
आज पहाटे अ, सकाळी साधारण चार ते साडेचार दरम्यान अ, मौजे कवठेमहांकाळ येथील श्री आप्पासाहेब सगरे यांच्या मालकी क्षेत्रात अ, बिबट्या ह्या वन्यप्राणी आढळून आला आहे. अ, त- जागेवर जाऊन वस्तूची खात्री केली, बिबट्या अ, तिथलेच, अ, लोकेशनची खात्री केली. अ, व्हिडिओमधला व्हिडिओ बिबट्या हा खात्री होत आहे, तरी स्थानिक लोकांनी काळजी घेतली पाहिजे. शक्यतो अ, शेतामध्ये जाताना एकटे न जाता दोघे तिघांनी ज- आवाज करत शेतातली कामे केली पाहिजेत. तसेच अ, रात्री शक्यतो कुणी घराबाहेर पडू नये.